हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे क्रिसमस आणि त्यांना सुट्टी आहे. तसं सुट्टी म्हणलं की एकदम निवांत दिवस असतो आणि असं रोजही एवढं तसं आमचं निवांतच असतं, कारण ह्यांना 11:30 वाजता ऑफिसला जावं लागतं आणि फक्त नाश्ता करून मग ते ऑफिसला जातात. ऑफिसमध्येच जेवण असतं, त्याच्यामुळे जेवणाचं तर काही नसतंच. पण तरीसुद्धा ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी एकदम रिलॅक्स वाटते की हां चला तुम्हाला सुट्टी आहे, मग आपण निवांत आवरूयात, कुठेतरी बाहेर जाऊयात, काहीतरी प्लॅन करूयात, हे असं काहीतरी चाललेलं असतं. आता आज ना जेवण आणि नाश्ताच दोन्ही सोबतच बनवायचं होतं, कारण आज माझी एक अपॉइंटमेंट आहे, ती कुठली ती मी तुम्हाला सांगतेच. आणि त्यामुळे म्हटलं कुकर लावून घेते. भरपूर उशीर झालेला तसा, जेवण आणि नाश्ता तर काही बनणारच नव्हतं दोन्ही, पण म्हणलं ठीक आहे अगोदर आपण इथे कुकर लावून घेऊयात, म्हणजे जरी मनूला जेवायचं झालं तरीसुद्धा ते होईल आणि साईड बाय साईड इकडे मी नाश्तासुद्धा बनवते. आता सकाळी माझी कामं चालू असली की मध्ये मनूची लुडबुड तर चाललेलीच असणार, म्हणजे ती उठल्यापासून ना नंतर अजिबात शांत बसत नाही. मुलं ना जेवढं झोपतील ना तेवढंच शांत असतात, बाकी वेळ त्यांना काही ना काही काही ना काही उटारेटा त्यांचा चालूच असतो. म्हणजे मनूला तर असं असतं की एक तर किचनवर चढायचं, नाहीतर मग आई हे दे, आई ते दे. आजकाल फुटाणे आम्हाला खूप आवडायले, त्याच्यामुळे मग ते फुटाण्याचा डब्बा काढायचा, माझ्या हातात द्यायचा, प्लेट द्यायची आणि मग त्याच्यामध्ये काढून दे, असं सगळं चाललेलं असतं. आता इकडे कुकर लावलं होतं, डाळ आणि भात दोन्ही एकाच कुकरमध्ये लावून घेते आणि मग तेवढं आम्हाला सगळ्यांना बास होतं त्याच्यामुळे. आणि दुसऱ्या साईडला ना इथे मी चटणी बनवत होते, जी खोबऱ्याची चटणी बनवतो ना आपण ती, कारण आज मला उपमा बनवायचा होता. आणि प्लेन जो उपमा असतो ना आपला पांढरा, तर त्याच्यासोबत ही चटणी खूप छान लागते. आज चटणीसाठी काहीच नव्हतं, म्हणजे ओलं खोबरं नव्हतं, मिरची नव्हती, लाल मिरची होती, त्याच्यामुळे एकदम जुगाडू अशी चटणी झालेली आहे माझी. म्हणजे लाल मिरची टाकलेली, त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं, शेंगदाणे भाजलेले नव्हते त्याच्यामुळे. त्याच्यानंतर ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुकं खोबरं असतं ना तेच मी पाण्यात थोडा वेळ ठेवते आणि त्याच्यानंतर ही अशी काहीतरी फोडणी टाकून चटणी बनवलेली होती. आणि दुसरीकडे ना उपमा बनवायला घेतला होता. आता उपम्यामध्ये ना हळद टाकली की यांना अजिबात आवडत नाही, म्हणजे तो उपमा एकदमच वेगळा लागतो असं त्यांचं म्हणणं असतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा म्हणजे तुमच्या घरात जो कोणी उपमा खात नसेल तर अशी चटणी आणि पांढरा उपमा जो असतो तर तो ट्राय करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो. आणि जेव्हापासून उपमासोबत ही आपली मी खोबऱ्याची चटणी बनवते ना, म्हणजे जसं आपण इडलीसाठी बनवतो तशा टाईपमध्ये, सो ती चटणी जेव्हापासून बनवते तेव्हापासून आमच्याकडे उपमा आणि चटणी हे कॉम्बिनेशन एकदम फेवरेट झालेलं आहे आणि सगळेजण ते आवडीने खातात. मग उपमामध्ये साधा उपमा बनवायचा आणि चटणीमध्ये चटणी तिखट बनवायची, म्हणजे त्याच्यामध्ये थोडीशी मिरची टाकायची, जेणेकरून उपमा मनूला होईल आणि चटणी आणि उपमा आम्ही खाऊ शकू.
मी खाऊ घालते ना. तर आमचा नाश्ता वगैरे करून झालाय. आज ना मी एक अपॉइंटमेंट बुक केली होती घरीच आपण सॅलॉनसाठी. म्हटलं बाहेर कुठेतरी जाण्यापेक्षा चला आपण घरीच बोलूयात. आणि त्याच्यामुळे ती मुलगी येणार आहे म्हणून माझी सगळी घाई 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 चाललेली आणि मग तेच करायचं आहे. बरेच दिवस झालं तब्येत खराब आहे, म्हणजे तब्येत खराब असं बाकी जास्त काहीच नाही, फक्त सर्दी होती. आणि सर्दीनेच मी इतकी परेशान झाली यावी की विकनेस पण आलाय त्याच्यामध्ये, घसा इतका कोरडा पडतोय, घसा खवखवतोय, त्याच्यानंतर खोकला आहे. आणि आता 2-3 दिवसापासून हे काहीतरी नवीन झालंय, म्हणजे हे असं झालं आणि मला असं वाटलं की नॉर्मल काहीतरी मुंगी वगैरे चावली असेल तर छोटासा फोड होता एकदम. आणि दुसऱ्या दिवशी असा मोठा झाला ना की बस, म्हणजे आता तो मी त्याला बर्फ लावला, सगळं केलं, पण तो काही कमीच होत नाही. आणि असं मला पहिल्यांदा काहीतरी झालं असेल तर माहीत नाही नेमकं काय झालं ते. आता ती मुलगी आली आहे खाली, मला मेसेज आला होता, म्हणलं चला ती आल्याच्या नंतर जे काय आपल्याला करायचं तर ते आपण करूयात आणि त्याच्यानंतर बाकी दिवसभरात काय काय होतंय हे शेअर करेन. तर मी जी ती सॅलॉनची अपॉइंटमेंट बुक केली होती तर ते येऊन गेल्यात आणि मी फर्स्ट टाईम केलं तर खरं तर हे ऑनलाईन. मला इंस्टाग्रामसाठी चालू होतं, ब्रँडनेच मला ते सर्व्हिस अपॉइंटमेंट करून दिली होती सगळी. त्याच्यामध्ये वॅक्सिंगचं होतं आणि मी पहिल्यांदा हे असं केलं, मला इतकं छान वाटलं. पण खरंच म्हणजे आपण नॉर्मली जे पार्लरमध्ये वॅक्सिंगला जातो आणि तेव्हा असं चटके बसणं किंवा त्रास होणं हे जे होतं ना ते अजिबात झालं नाही. मी जे केलं होतं तर ते खास कोरियन वॅक्सिंग होतं. आता कोरियनचं भरपूर ट्रेंड आलं आहे, कोरियन प्रोडक्ट म्हणा, कोरियन वॅक्सिंग म्हणा, कोरियन फेशियल म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मला असं वाटतं की ते थोडंसं महाग पण असेल. आता एक्झॅक्ट याची प्राईस पण मला माहीत नाही आहे, पण मी नक्की चेक करेल कारण मला ह्यांची सर्व्हिस खूप आवडली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना बाहेर जायचं हे करायचं हा पण काही त्रास नाही आहे. शिवाय 2-3 स्टेप्समध्ये करतात, त्यामुळे एकदम रिलॅक्सिंग वाटतं. साधं वॅक्ससुद्धा असं जे आपल्याला वॅक्स आणि पेन हे जे आठवतं ना, वॅक्स म्हणलं की आपल्याला कसं ते पेनच आठवतं की चटके बसणार किंवा मग खेचल्यानंतर त्रास होणार हे ते, तर तसा ह्याच्यामध्ये खूप कमी झालं आहे. म्हणजे 80 to 90% त्रास मला अजिबात वाटलेला नाही आहे, त्यामुळे छान वाटलं. आणि बाकी एकदम रिलॅक्सिंग वाटतंय आणि छान आहे. बाकी सर्व्हिसेससुद्धा मी नक्की कधीतरी ट्राय करेल. पण माझं एकच होतं की ऑनलाईन असलं की खूप महाग असतात ह्या गोष्टी आणि सगळ्या हे काही, त्याच्यामुळे मी कधी केलं नव्हतं. पण मला आत्ता ते ट्राय करायला मिळालं तर म्हणलं ठीक आहे आपण नंतर कधीतरी हे असे सर्व्हिस बुक करत जाऊयात, बरं पडतं इकडं तिकडं बाहेर हे जायचं काही टेन्शन नाही. आत्ता कॉफी घेतली आम्ही, 12 12:30 वाजलेत. सकाळी कुकर लावलं होतं, आता वरणाला फोडणी देते म्हणलं, मनूला जेवायला देते आणि त्याच्यानंतर मग आमचं बनवून घेते काय आहे ते. आणि बाकी दिवसभरात असं काही जास्त प्लॅन नाही आहे की हे करू ते करू. मनूसाठी ऑनलाईनच ड्रेस ऑर्डर करायचा विचार चाललेला. जसं मागेच मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला खूप काही मोठा बड्डे नाही करायचा आहे. आमची हौस होती की पहिला बड्डे मोठा व्हावा, तर तशी हौस होती म्हणून आम्ही तो केला. आणि दुसरा बड्डे होती माझी इच्छा की आपण बाहेर जाऊन कुठेतरी सेलिब्रेट करूयात छोट्या मुलांसोबत वगैरे. पण आम्हाला सध्या बऱ्याच दिवसापासून इन्फेक्शन चालू आहे, सो आम्हाला ते तिकडं घेऊन जायचं नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही ते थोडंसं कॅन्सल केलं प्लॅन. आणि घरीच एक छोटंसं मनूसाठी सरप्राईज प्लॅन करणार आहे, तसं तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये करणारच आहेत. छोट्या मोठ्या गोष्टी असणार आहेत, पण एक असतं ना मनूचं, आता तिला कळायला लागल्यात बऱ्याच गोष्टी, की आई हे आई ते, किंवा असं एखाद्या गोष्टीने तिला काहीतरी आनंद होतो, हे अशा गोष्टी. त्याच्यामुळे तशा छोट्या मोठ्या गोष्टी काहीतरी तिला देऊन सरप्राईज देणारच. सो बघूयात आता कसं कसं काय काय होतंय. पण आज आम्हाला ड्रेस आणण्यासाठी जायचं आहे, म्हटलं तिथे नाही मिळालं तर मी ऑनलाईन बुक करते, 2 दिवसात असंही फर्स्ट क्रायवरती येऊन जातो. सो ते करू, बाकी काय काय होते हे शेअर करेनच. आत्ता म्हणून असा पराक्रम केला होता, एवढा मोठा असा फुटाणा, आणि तिने नाकात घातला होता. आणि जेव्हा तो असा इथपर्यंत, म्हणजे इथे कडक कडक लागते आम्हाला, आम्ही वरून दाबतोय पण तो खाली पण येत नव्हता.
छी,
बरं झालं नेमका हा चिमटा होता आमच्याकडे आणि त्याच्यामुळे आम्ही काढू शकलो नाही, तर आत्ता लगेचच दवाखान्यात पळावं लागलं असतं. म्हणून असे काही कुठाने नको करत जाऊ बेटा.
फुटाणे नाकात घालायचे, घालायचे का नाही?
आणि आम्हाला म्हणते आणि काढताना आई नो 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 दुखतंय नो नो, गेला असता आतमध्ये म्हणजे. हा मला आठवतंय मी हा पराक्रम केला होता, मी शेंगदाणा घातला होता.
त्याच्यामुळे हसतेस ना तू, तुला ते सोपं वाटतंय ना.
सोपं नाही वाटत आहे, म्हणजे मी पण केलेलं, मी शेंगदाणा घातला होता, हिने फुटाणा आणि अजून कोणी शावणी वगैरे मका घातली होती. असं काय काय बरेच जण करतात, पण हे लक्ष द्यावं लागतं खूप. आम्हाला फुटाणे इतके आवडतात ना, आणि म्हणून ते खायला दिलं आणि बघा ते तसा काहीतरी पराक्रम झाला होता. आता नाकात नाही घालायचं बेटू, बर का, नाकात घालायचं मनू नाही म्हणते का? म्हणजे तिला जर एखादी गोष्ट परत करायची असेल तर ती कधीच नाही म्हणत नाही. मी तुला फुटाणा देणार नाही आता खायला, कळलं का?
तिला फुटाणे अजिबात आणि ते डब्बा सुद्धा खाली ठेवायचा ना,
हा हा केवढा मोठा तो चिमट्याने पण निघत नव्हता. तो होता चिमटा म्हणून बरं झालं, नाही तर किती अवघड होतं.
अजिबात निघणार नाही ते.
आणि वेळेवर सापडला मेन म्हणजे.
हा ना,
ते बोले अगं भक्ती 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 हिने तोपर्यंत म्हटलं होतं काय झालं बाबा, अवघड आहे. तू चालते
चल पटकन पटपट चालायचा.
इकडे इकडे इकडे.
मनस्वी ओजस्वी.
किती जाणला बर्थडे? हा का,
9 जानेवारी.
म्हणून एक जाणला.
ए तिकडे बघ ना दीदी.
तुम्ही पण बर्थडेची शॉपिंग करायला आले का?
हो, बर्थडेसाठी चाललंय.
आम्ही ते ऑनलाईन बघितलं काहीतरी फ्रॉक, पण मग पार्किंग केली होती मग.
मंकी चांगलं होतं, पेबल्स पण छान आहे.
हा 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 ममकीन्स मध्ये जायचं होतं, पण मग पार्किंग थांबलो तर बघून येऊया एकदा.
मंकीच
हाय मनू बेबी बघ ना.
हाय दीदी, सांग दीदी, दीदी 2 इयर्सची होणार आहे.
होतात ना
आहे, पॅरेंट्स आहेत. हा.
हाय दीदी.
हो, कारण
माने दीदी, आपलं बाळ ना, छोट बाळ आहे. हो. Say hi, Oja.
म्हणू हाय बोल.
Do high five.
नाही नाही, थंडी आहे ना, थंडी आहे, थंडी आहे ना, राहू दे.
हळू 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 हळू.
नाव काय तुमचं? चल चल चल. ड्रेस.
ड्रेसेस. मनस्वी, हात लावायचं नाही तिथे. चल इकडे.
वाव म्हणू तिकडे तिकडे तिकडे. ते ते नको, ते नको, आपण असे लावत नाही.
हा, लॉंग कलर छान आहे. हा डिटॅचेबल आहे, तुम्ही कसंही त्याला.
हे पण
हो, बस. ब्लॅक.
नाही, ब्लॅक नको.
खूप पण असं हेवी पण नको, थोडं सिम्पल सोबर असंही असेल तर चालेल.
प्रॉब्लेम
काय होतं ना,
ते तर आहेच आहे.
याच्यामध्ये पिंक शर्ट. अच्छा, हाच आहे पिंक शर्ट, पण तेवढे फ्लावर्स नाही करायचे याच्यात.
आहे, पिंक कलर पण आहे. पिंक हवा असेल, पिंक पण आहे.
हे कलर पण सुंदर आहे, हे पण काढू शकतो, शिवाय हे पण काढू शकतो.
हा ना, हे चांगलं दिसतंय नाही तरी.
लांबनच फोटो पण घ्या माझा एक असं करताना. काय झालं?
काय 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 फोटो नाही तिथं. एका पॅटर्नचा एकच कलर आहे, असं असं आहे. ते छान वाटतं मला सगळ्यात, पर्पल. नाही नाही, पर्पल. हा, वाव, बलून.
चमचम नाही वाटणार का? किती हे आहे त्याला, टिकल्या टिकल्या.
असू देत ना मग.
हेवी पण बघा ना, तिला कम्फर्टेबल वाटलं पाहिजे हो. ती मला माहिती आहे 10 मिनिट पण ठेवत नाही नंतर.
ते अशीही ठेवणार नाही.
सॉफ्ट असेल तर ठेवेल ना. हे खूप सिम्पल वाटते का? तर मला असं वाटतं ह्या टाईपमध्येच घ्यावं, कारण मग ठेवेल तरी.
मग ते हे घे, ही असेल कॉर्नर नको, नाही तर
हे का? हे पण छान आहे.
नको.
मनू, तो बलून पप्पाकडे दे, बघू दे कसा दिसतोय. घेता का तिच्या हातात ना? तुला ते काय शूज आहे?
शूज.
कसे शूज आहे ग? हा, सांटा आहे का तो? तुला माहिती आहे सांटा काय असतो? मनू, काय ते?
आता बड्डेचा ड्रेस तर आम्ही घेतला होता, पण त्याच्यानंतर ना आम्ही बाकी पण काही ड्रेस बघत होतो, कारण ड्रेस खरंच खूप छान होते, क्वालिटी पण खूप छान होती. आणि हा जो समोरचा ड्रेस दिसतोय तो मी तिच्यासाठी घेतलेला आहे, मनुसाठी. स्टॉकिंगवर मस्त दिसेल एकदम म्हणलं, आणि आता थंडी पण आहे तर तिला ते कामात पण येईल म्हणून मग तो एक घेतला. बाकी आम्ही टी शर्ट्स, पॅन्ट्स वगैरे बघत होतो, पण इतक्या हेवी रेंजमध्ये होत्या की जे नॉर्मली फर्स्ट क्रायवरती मी 200, 300, 400ला घेते, तर इथे डायरेक्ट दुप्पट 700, 800 साधी पॅन्ट वगैरे पण. त्याच्यामुळे म्हटलं की चला हे नको घेऊयात आपण आणि ब्लँकेट्स बघूयात. ऑनलाईन पण मी ब्लँकेट्स बघितले, पण एकतर खूप छोटे येत होते आणि क्वालिटी पण तेवढी काही व्यवस्थित नव्हती, म्हणून ते ऑफलाईन बघत होते. तुम्हाला जर कुठे एखादी वेबसाईट किंवा मग मिंत्रा, फ्लिपकार्ट इथे कुठले चांगल्या ब्रँडचे ब्लँकेट्स माहीत असतील मनुसाठी तर मला नक्की सांगा. मला एक तिच्यासाठी ब्लँकेट घ्यायचं आहे. इथे हे बघितले, पण ह्यांची पण रेंज खूप हेवी होती, म्हणजे 1800-2000च्या रेंजमध्ये, नाहीतर मग कमी रेंजमधले होते तर ते अजिबातच चांगले वाटत नव्हते, म्हणून मग ते पण कॅन्सल केला प्लॅन आणि मस्त अशी शॉपिंग करून बाहेर पडलो.
तर मनुच्या बर्थडेचा ड्रेस घेतलाय. किती दिवसापासून आमचं चाललेलं की बर्थडेचा ड्रेस घ्यायचा आहे, ड्रेस घ्यायचा, ड्रेस घ्यायचा. ह्यांच्या मागे मी लागलेली की तुम्ही तर का लक्षच देत नाहीत वगैरे वगैरे. आणि ऑनलाईन पण बघितले आम्ही, पण ऑनलाईन ते काय व्यवस्थित आले नव्हते, म्हणजे लूज होते किंवा काय असं झालेलं. म्हणजे चला आपण समोरासमोर बघू. आणि इथं औंधला आल्याच्या नंतर आम्हाला कळलं की इथे बरेचसे दुकान आहेत, त्याच्यामुळे मग ते बरं पडलं थोडंसं. आम्ही एकाच दुकानात बघितलं खरं तर, जास्त काही फिरत पण नाही बसलो का.
नाही, पण मी ऑनलाईन अगोदर त्याच्यासाठीच बघितलं की इथं जवळपास 3-4 तरी दुकान असावी.
हां,
म्हणजे एका ठिकाणी जरी नाही आवडलं ना तर आपल्याला दुसऱ्या शॉपमध्ये जाता यावं.
आवडलं म्हणजे चांगलेच होते सगळे, पण एकतर हेवी खूप होते, म्हणजे दिसायला पण खूप हेवी होते आणि रेंजने पण खूप हेवी होते. पण आम्हाला असं पाहिजे होतं की दिसायला असं थोडंसं तिला कम्फर्टेबल वाटेल, असं सिम्पल सोबर. कारण तिला काय होतं ना, जास्त हेवी कपडे घातले की ती काय 10 मिनिटं पण नीट ठेवत नाही आणि मग चिडचिड करते, हे होतं. आणि पहिल्या बड्डेला बघितले आम्ही ते, आणि त्याच्यापेक्षा मग विचार केला की चला आपण एकदम सिम्पल सोबर हे असं करूया.
तेवढं आहे. हो. नाही, पण पहिल्या बर्थडे पेक्षा आता थोडंसं तिला कळायला पण लागले ना गोष्टी.
कळायला लागले. आणि पहिल्या बड्डेला पण ती एवढी किरकिरी नव्हतीच कधी, पण ते झालं असं की तिची तब्येतच तेव्हा बरी नव्हती, त्याच्यामुळे तिच्याकडून पण आपण जास्त अपेक्षा काही ठेवू शकत नव्हतो. हा, पण आता कळायला लागले बघ कशी ऐकतीये.
हा ना. ऐकू दे तिला, झोपू दे थोडंसं, कारण तिनं झोपणं गरजेचं नाही झालं, तुला काहीच करून द्यायची नाही.
नाही आता तिला पहिले आता आम्ही बाहेरच जेवायचा प्लॅन केलाय. खरं तर आम्ही कालच ठरवलं होतं की उद्या आपण बाहेर जेवण करूयात. बरेच दिवस झालं बाहेर जेवण केलेलं आठवतच नाहीये, म्हणजे माझ्या बर्थडेच्या दिवशी ना, बर्थडेलाच ना, त्याच्यानंतर आम्ही बाहेर नाहीच गेलो.
हा ना.
असं कधीतरी एखाद्या वेळी पार्सल वगैरे आणले असं झालं, नाही तर रोजचं घरचंच चाललेलं. पण म्हणले चला आज बाहेर खाऊ. बाहेर खायचं म्हणलं की हिचा प्रश्न पडतो की हिला काय खाऊ घालायचं, हा काय काय खायचं, काय
ती शक्यतो बाहेर खाणारच नाही आहे. ट्राय करू. मीठ.
दूध, दूध नाही प्यायचं बेटा, जेवण करायचं छान छान. आणि हे आम्हाला अर्धा तास किती 30 मिनिटं कुठेतरी घेऊन चालले आहेत, कारण त्यांना नॉनव्हेज खायचं आहे आणि कुठे चांगलं मिळतं त्याच्यासाठी आम्हाला फिरवत आहे.
नाही, चांगलं मिळतं नाही, पण वाईट नाही मिळणार.
हां, पण त्याच्यासाठी मला असं होतं बाहेर आलं की चला यार खाऊयात ना आपण कुठेतरी.
<laughs>
हां, जवळ जे असेल ते, रोडवर जे असेल ते मला बरं वाटतं, म्हणजे हिचं पण जास्त होत नाही.
मला माझी इच्छा नाही तसलं खायची आज.
त्याच्यामुळे मग चाललं होतं, आता बघूयात कसं मिळतंय.
मी तिकडं विचार करत होतो 20-30 किलोमीटर जायचा, पण तुला भाग होतोय 5-6 किलोमीटरवरच.
बापरे, नाही आता ऑलरेडी 9 झालेत आणि जेवण हे करेपर्यंत घरी जाईपर्यंत परत 11 होतील. मग त्याच्यामुळे म्हणलं की थोडं आसपास असेल तर ते बरं पडतं हिच्यासाठी मेन म्हणजे.
Baby shark.
Baby shark, baby शार्कचं कितीच वेळ आहे ग म्हणू तुला.
बेबी शार्कला यायचंय
Baby shark, Bingo, A for apple, हे 2-4 गाणे आम्हाला जास्त आवडतात आजकाल.
आता. मी तुला म्हणलं ना डोळे झाकायचे गपचूप.
तर शॉपमध्ये तर जराही शांत नव्हती का ग म्हणू.
Dog.
Apple ball cat dog. Okay.
She.
A B A A B C D.
Apple dog.
Siri, apple ball cat and dog.
अच्छा, सिरी म्हणली होय.
Siri कारमध्ये बसलं की सिरी आणि घरी बसलं की अलेक्सा, हे पण कळालंय आम्हाला बरोबर.
सिरीला सांगू?
Oishi.
आणि हाक नाही ना ऐकली म्हणजे मी पण, मला पण म्हणते मम्मा मम्मा, त्यांना पण पप्पा पप्पा बोलते, आणि नाही ऐकलं की म्हणते ओय <laughs> ओय असं. हा, सिरीला पण ओय म्हणा. चला आता जाऊया जेवण करायला. देणार ना मी तुला, एवढा एक घास खाल्ला की लगेच देणार. का बरं? पप्पा पप्पा मोबाईल दे.
मोबाईल द्यायचा?
नको करू, नको, नो नो.
ओके. शूट नको.
मग एवढ्या लांब आल्याचं समाधान भेटलं. लांब म्हणजे तसं फार लांब नाहीये, <laughs> तसा 30
फार लांब नाहीये आणि पण तेवढं समाधान नाही मिळालं मला खरं तर,
मिनिटाचा रस्ता होता, त्यामुळं ओके.
कारण याच्यापेक्षा पण खूप भारी टेस्टचं जेवण मी जेवलेलं आहे, त्याच्यामुळे मला हे एवढं, हां, पण वाईट नव्हतं जेवण.
मला व्हेजमध्ये जेवण आवडलं, पण टाइम खूप लावला.
हो का?
आणि मनूसाठी आम्ही खिचडी सांगितली होती, तर त्यांनी साधा वरण भात एकदम साधा घेऊन आले.
मी त्याला प्लेन म्हणलं तर त्यानं एकदमच
नाही, प्लेन म्हणजे मी बोलले होते त्यांना की तिखट नको,
उकडीची डाळ आणि भातच घेऊन आला ना.
ते असं झालं होतं जे मनू घरी पण खात नाही, पण आता तिला इतकी भूक लागली होती की मग मी ते दिलं तिला, आता काही ऑप्शन नव्हतं आमच्याकडे. सो <clears throat> तसं झालंय जेवण, पण जेवण छान झाले, फुल जेवण केले, कारण इतकी भूक लागली होती. दुपारी पण आम्ही डाळ खिचडीच खाल्लेली, त्याच्यामुळे मला असं झालं होतं की आता मी कधी जेवते. आणि दिवस तर असा होतोय ना की इतका पटापट जातोय, म्हणजे कळतच नाही की आपण दिवसभरात काय केले. दिवसाच्या शेवटी असं वाटतं की अरे मी तर काहीच नाही केले.
असं काहीतरी व्हायला लागलंय. म्हणजे थंडीमध्ये आपण म्हणतो ना की दिवस छोटा असतो छोटा असतो, पण घड्याळ तर चालायचं तेच चालतंय ना, घड्याळ काय असं फास्ट नाही चालत आहे. पण तरी पण ते होतंय की आपण काहीच नाही केलं दिवसभरात.
दिवस छोटा असतो म्हणजे घड्याळ स्लो चालतं असं नाही किंवा फास्ट चालतं असं नाही.
हा मग तेच ना, अंधार लवकर, हा सूर्य लवकर मावळतो एवढाच फरक आहे.
सूर्य लवकर मावळतो एवढाच फरक आहे.
पण तरी पण असं एक दुपारी तर 1 आणि 2 कसे होतात तेच कळत नाही. संध्याकाळी तरी जरा स्लो चालल्यासारखं वाटतं, पण दुपारचे 1-2 तर असे होतात की बस पटकन एकदम. एखाद्या कामासाठी फोन घेतलाय तर ते काम करायचं सोडून मी एक तर फोनमध्ये दुसरं काहीतरी बघत बसते. हे आमचं पिल्लू मध्ये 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 काहीतरी करत असतं, जे आता एवढं शांत बसले की बस, कारण तिला खूप झोप लागली आता. <laughs> किती शांतपणे नोटीस करते. तिथे पण असं जेवण केलं आणि त्याच्यानंतर फोन घेतलाय आणि फोन बघत आपलं चाललेलं काहीतरी तिचं तिचं, असं काही नाही, डिस्टर्ब नाही वगैरे काही नाही.
मनस्वी.
नाही तर पहिले तिचं बाहेर जेवायला आलं की असं वाटायचं आपण का बाहेर आलोय, घरी पार्सल घेऊन गेलो असतो तर ते किती बरं झालं असतं.
हा ना.
जेवूच देत नव्हती ती अजिबात. पण आता
तसं आपण बाहेर खूप जास्त प्रमाणात येत पण नाही.
नाही, बाहेर खाणंच नाहीये तेवढं आमचं थोडाफार. म्हणजे एकतर ना मला असं बाहेरची खूप खाण्याची इच्छाच होत नाही की आपण हे खाऊ, म्हणजे आलं तरी पण कळत नाही की काय खाऊ. ठरलेल्या गोष्टी असतात, काजू करी, कोफ्ता, व्हेज कोफ्ता, नाहीतर पहिले पहिले तर असायचं व्हेज कोल्हापुरी, व्हेज मराठा आणि बस शेवभाजी वगैरे, हे एवढंच. असं वेगळं कधी काही ट्रायही करायला नको वाटतं आणि ट्राय केलं तर कधी ते व्यवस्थित मिळत नाही किंवा मग ते आवडत नाही. त्याच्यामुळे आपलं जे आहे ते बरं वाटतं, ते कम्फर्ट फूड बोलतो ना त्या टाईपमध्ये ते मला बरं वाटतं असं आहे.
शक्यतो मिळतच नाही.
नाही तर परत शेवटी असं वाटतं की अरे उगाच पैसे गेले, आपल्याला आवडलं पण नाही आणि काय नाही, उगाच असं होतं. असं आहे. आता ट्रॅफिक तर आहेच एवढं, म्हणजे लवकर या उशिरा या, ट्रॅफिक तर चालणारच आहे, असं झालंय. म्हणा नको बेटा. चला सगळ्यांना गुड नाईट बोलला. आता बोलते का तू? आम्ही सगळं बोलतोय पण गुड मॉर्निंग आणि गुड नाईट काय बोलत नाहीयेत का ग बेटा? हा बोल ना सगळ्यांना गुड नाईट. नाही बोलायचं आजकाल प्रत्येक गोष्टीला असे नो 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 नो. छोट्या मुलांची ती एक फेज असते हा, सगळे मुलं त्या फेजमध्ये तशाच गोष्टी करतात, ह्याचा मला अनुभव आला.
कसा अनुभव आला तुला नेमका?
म्हणजे जेव्हा ध्रुव हिच्यापेक्षा मोठा होता ना तर तेव्हा तो असा डोळे झाकून चालायचा.
हम्म.
मग काकू मला सांगायचं की अगं बघ ना हा डोळे बंद करून चालतो. आणि त्याच्यानंतर मनू पण त्याच्या वयाची जेव्हा झाली ना तेवढ्या त्या वयाची, तर लगेच मनू पण डोळे बंद करून चालायची नाही का.
हम्म. अच्छा.
परत आता ध्रुव पण ते त्याला 2 वर्ष कंप्लीट होत होते का त्याच्या पहिले तो नो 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 करायचा प्रत्येक गोष्टीला. हिचं पण तेच चालले, no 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 okay no no. चलो भेटू एका पुढच्या छानशा व्हिडिओ सहित. आजचा व्हिडिओ मी इथे साईन करते. Bye bye.
Bye bye.